पण मागच्या वेळेस मी घडाळाचं काम केलं आम्हीच काय ने देंद्रजीने मान हलवली की त्या माने फार आहे बघा भली भली त्या मुजरा करताय की प्रकाश माझं खूप चांगला याने असाच कारखाना चुरीत घातला बघा मी तुम्हाला नैरवाडा सांग अरे याला आवरा याला आवरा याला आवरा अच्छा। शिवाजी शिवाजीराजांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी तुमचं दर्शन घेण्यासाठी आणि तुम्हाला संबोधित करण्यासाठी उपस्थित असलेले राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आता संपूर्ण महाराष्ट्रभर यांनी प्रचाराचा धंदावत सुरू केला आणि प्रत्येक उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आपल्या जीवाची सुद्धा काळजी न करता रात्र दिवस त्या ठिकाणी राबत असलेले महाराष्ट्राला एक जे गोड स्वप्न पडलेलं आहे ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आपण इथे आलेला उपस्थित असलेले साहेबांची म्हणजे देवेंद्रजीची जी जोडी आहे आपल्या जिल्ह्यामधली ती लवक कुशाची जोडी या ठिकाणी महेशदा आणि राहुल राहुलदा आपण उपस्थित आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री आणि आपल्या नेत्याच्या पाठीमागे फक्त उभं राहून आपली जी भूमिका आहे ती भूमिका सगळ्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये जाऊन अत्यंत प्रकल्पने मांडतात की अनिल पाटील उपस्थित असलेले या व्यासपीठावरती अनेक मान्यवर मंडळी खरं तर उपस्थित आहेत सर्वांचा आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष शरदराव आहे या ठिकाणी गोष्ट आणि वातावरण बसून दिलेले आपले धर्मेंद्रजी आहे आता त्यांनी संभाषण केलं त्यांनी भाषण केलं काही तालुक्याच्या आड्या अडचणी सांगितल्या त्यांच्या मनामध्ये वाटतंय त्यांना सगळी माणसं पाहिजे असं मला अंधार झाल्यासारखं वाटतंय ते प्रदीप आणि सगळी अरे बापरे इथं तर डावकर साहेबांच चिरंजीव म्हणजे ज्या माणसाने हा राज आपला तालुका एक तालुक्याचा सुपुत्र ठाण्यासारख्या ठिकाणी जाऊन जे मुंबईचं राजकारण त्यांनी केलं त्यांच्या चिरंजीव आदरणीय डावकरा साहेब आपण आपणाला आपल्याही मनापासूनच स्वागत आज खर तरी पाच कंदील आणि सभा एक वेगळं वातावरण एक ऐतिहासिक झालेला आहे आणि या ऐतिहासिक झालं असणाऱ्या या पाच कंदील चौकामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांपासून अनेकांच्या सभा इथे झालेल्या आज आपला योगायोग चांगला आहे आज खरं तर एका बाजूला असू आहे दुसऱ्या बाजूला असू आहे आज आपले आदरणीय लोकनेते बाबूराव पाचरम्या असतात अजूनच आज आरोग्य सांग आहे पण त्यांचा मुलगा कंकरपणे इथे उभा आहे भाजपची ज्यांनी तळागाळामध्ये काम केलं त्या जयश्रीता इथे उभ्या उपस्थित आहे अनेक भाजपाचे जे भाजपाने सुमातीपासून अत्यंत प्रखरपणे आणि कडवटपणे त्यांनी झुंड दिली सत्ता नसताना सुद्धा भाजपच्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने किल्ला लढवला ते सगळे भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत हे फार महत्वाचं आहे आजची सभा इथे होती आहे खरं तर मला बोलायचं नव्हतं पण मला नाही बोललं तर जरा चुकीचं होईल लोकमधील मंगलदास मांडव पुढे नेमकं काही समजत नाही पण मागच्या वेळेस मी घड्याचं काम केलं शिवाजीला पाहण्याचं पापही आम्हीच केलं योगेशांना इथं उपस्थित आहेत खरं तर योगेशांना हाडत चरून आण माफ करा की योगेशांना त्या ठिकाणी हाडत चरवून हाडत मतदार आहेत त्याच्यामुळे बाबा तुम्ही अम्ना इथं आला तुमचे मनापासून त्या ठिकाणी कौतुक मागच्या वेळेस दादाला पाडण्याचं पाप आम्ही नक्की केलं पण आम्ही पक्ष बदलण्या आम्ही घड्याला गेलो त्याने पक्ष बदलला पण मित्रांनो मला एक आवर्जून सांगायचं आहे मी विशेष कौतुक करत आज ओझरचा गणपतीचं दर्शन केलं आपण शुभेच्छावरती जातो आज गणूबा तू इथं आला आमच्या गावण्याच्या पुरीला मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो वीस पंचवीस हजाराचा मान देवेंद्रजी यांनी आणलेला आहे तुमचं दर्शन दिलेलं आहे आणि मला माहिती आहे देवेंद्रजींनी एकदा मान हलवली की त्या माने फार राज चालतं मला राज भली भली आहे ना भली भली देवेंद्रजीला मुजरा करताय अडचण काहीच नाही हे देवेंद्रजी आहे पण आता लोकांना कळलं लो की काय टाकलं हो या महाराष्ट्रामध्ये पन्नास वर्षाचं वय भल्या भल्याला त्या ठिकाणी घरी बसवताय पुणे यशवंतरावचा वारसा सांगतो ना साहेब मागच्या वेळेस तुम्ही त्या ठिकाणी अगदी छोट्या छोट्या गोष्टी कोल्हापूरचा राजाला त्या ठिकाणी तुम्ही संभाजीराजांना खासदार केलं भाजपच्या कोठ्यातून शाहू फुले आंबेडकरांचा विचार सांगणारी माणसं ज्यावेळेस तुम्ही त्यांना पत्र द्यायला गेला त्यावेळेस काय सांगितलं अरे म्हणले पूर्वी मला आठवतोय म्हणले कशाचं आठवत तर त्यावेळेस कुणीतरी सांगितलं होतं की पेशव्यांना त्या ठिकाणी पदव्या छत्रपतींनी लिहिल्या होत्या आज उलट होते छत्रपती पदव्या पेशव्यांना पेशवे घेत आहे वा तुम्ही शाहू फुले आंबेडकरांचे विचार मानता ना अरे राजाची हाब लागली कोल्हापूरच्या त्या मातीमध्ये असणारे त्या राजा छत्रपती शाहू महाराजांची जी ओळख आहे शाहू फुले आंबेडकरांचा जो विचार आहे तो कुणाच नाही तो देवेंद्रजी फडणवीस मध्ये आहे हे आपण मान्य केलं पाहिजे साहेब तुम्ही त्या ठिकाणी दुसरी गोष्ट तुमची तशीच घडली तुम्ही सांगितलं मी पुन्हा येईल मी पुन्हा येईल पुन्हा येईल तुमची सगळ्यांनी मजा केली त्या महाराष्ट्रामध्ये तुमची इटकार उडवली गेली सगळ्या म्हणायचे कधी येईल कधी येईल कधी येईल आणि तुम्ही सहज अरे मी आलो दोघांना घेऊन आलो दोघांना घेऊन आले दोघे तुम्हाला घेऊन आले कारण त्यांना तुमची गरज होती तुम्ही प्रणाम बागात तुम्ही तर तुमचा तर इतिहासात फोडण्यापासून आहे तुमचा तर इतिहासाचे ताण जरा कमी कमी आरा आपले देखो की आपण कहाचा आहे तुमचा तर इतिहास तुमचा तर इतिहास फोडण्यापासून आहे पण साहेबांना देवेंद्रजीला मुख्यमंत्री व्हायचं नव्हतं देवेंद्रजी आरा असं साध्या सदस्याला जर सांगितलं की राजीनामा तुला सदस्य करतो दुसरा मला सरपंच करायचे सदस्य सुद्धा काही ठिकाणी राजीनामा देत नाही अरे कुठल्या मातीमध्ये मध्ये आहे तुला बरं यांचं प्रमाण आहे तुक्रांनी फार सुंदर सांगितलं बघा की एखादी वस्तू जर करायची असेल मातीचे माधव सांगे कोंबाची लवलेला त्याला झालीचे असावं लागतं आज फडणवीस साहेबांनी सगळ्यांना एकत्र महाराष्ट्राची नोट बांधलेली आहे आता का तुमच्या दुखतय आपला समोरच्या उमेदवार काय सांगतो आता, का आता मोदींच्यावर तू चर्चा करायला लागला मोदींना नाव ठेवायला लागला राज्यामध्ये रा नाव ठेवायला लागला ना भर्या भर आता तू चपाटीला आलेला आहे बेटा तू काय शिकव रावना चारे, नयुण चारे, नयुण चारे अरे राव पारा मला तुम्ही जेवढे संसदेत प्रश्न विचारले त्या तुमच्या कंपनीचा प्रश्न विचारले आणि मला तुम्ही जर पाहणार असेल हा सूर्य आणि हा अरे व्यवसायासाठी कदाचित दोन टक्के काम केलं असेल आणि जाऊन तू काय तुझं काय तुझं काय आहे तू तर त्या ठिकाणी छत्रपतीची भूमिका केली छत्रपतीची भूमिका केली मान्य आहे अरे पण ज्या ज्या वेळेस तू छत्रपतींच्या गेले कोटावर गेला त्यावेळेस सगळे प्रसंग तू त्या आणि मला किल्ल्यांच्या किल्ल्याच्या छत्रपतीने आज कशा पद्धतीने छत्रपतीने गड घडवले त्याच्यावरती तू त्या ठिकाणी वेगवेगळे प्रनय क्रीडा करणार त्या ठिकाणी तू सी झाली तू तुला राजा तुझ्या जर रक्तात राजे पण असेल तर तू बाग तुला नैतिक तर आणि त्या ठिकाणी त्याला बोलण्याची गरज आता मित्रांनो आले नाही इथं काही येतील सांगतील की प्रकाश शेटर माझं खूप चांगला आमत आहे कमता आहे याने असाच कारखाना चुरीत घातला बघा मी तुम्हाला दैवला सांगितलं अरे याला आवरा याला आवरा याला आवरा मला हे पाहिलं झालं आता पक्क झालं ना मी सुद्धा सांगायचो अरे संभाळा मी दालंदा सुद्धा सांगायचो बाबा की याचा बंदोबस्त करा हा आखा कारखाना घेऊन त्या ठिकाणी आपल्याला उतर आहे आता काय सांगतोय पवार साहेबांच्या गाडीवरती उमेदवारी नाही लिहिली त्याच्यावर लाखा घालणारा हा अशोक पवार होता अशोक पवार आता काय त्याला गोरग सुटलंय आता मग पवार साहेबांसारखं सांगतो दैवत नाही काल परवा अजित पवार जर इथं आले तर शेजारी कुणी जायचं दैवत बाई शेजारी कुणी जायचं सुद्धा ते ठरवायचं आपण मग लव दादाला ते आवडत नाही दादा तिथे आता कुठे गेलं दादा, दादा आता तर दा दादाचं नाव नाही आणि काहीच नाही आता तिकडं एक लक्षात ठेवा आता ही निवडणूक मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे आता आपल्याला बाकीचं बघायचं नाही येईल उद्या मोठ्या मोठ्या छत्रपती जगदंब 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 नार्ण का, नार्ण का, नार्ण का, कसा, था था ना त्याचा आपण फाडव्या कारण तो जर राजाची लोकशाहीची तू भाषा सांगतो आम्हाला ज्या मुलीने तीनशे सत्तर कलम रद्द करण्यासाठी जंग जंग पछाडलं आज तुम्ही त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी सुद्धा हजर नव्हता म्हणून तुमच्या ती लोकशाहीची प्रार्थना तुम्ही करतात त्याच्यामुळे तुम्हाला सांगण्याची नैतिकता मित्रांनो राहिली नाही म्हणून शिरूरकरांनी आहे असतील कुणाचे वाद असतील कुणाचे वाद विरोध कुणाचं भाजपचं असेल कुणाचं शिवसेनेचा असेल कुणाचं राष्ट्रवादीचं असेल सगळे वाद बाजूला घेऊ आणि येत्या सात सत्ता तेरा तारखेला आपल्याला एकच काम करायचं आहे मित्रांनो देवेंद्रजी इथं आले आहेत देवेंद्रजी माझ्या देवेंद्र पाणी मागे उभारायचं हात वर करून त्या ठिकाणी सांगा तुमचा काय अभिप्राय त्यांनी सगळ्यांनी वर करा आणि सांगा आम्ही देवेंद्रजीच्या बरोबर आहे नक्की आहे ना काय आर सर तुम्ही नाही का आठवण करा सगळ्यांची पत्राची करा सगळ्यांची आठवण देवेंद्र रिक्षा बरोबर आपल्याला राहायचा अरे देवेंद्र रिक्षा बरोबर आपल्याला राहायचा म्हणून मोदी साहेबांना आता आपल्याला पंतप्रधान तिसऱ्यांदा करायचं मित्रांनो वेळोवेळी आपण त्या भूमिका मानणार आहे पण मला एकच सांगायचे अजितदादांच्या वरती वेळ आली आदरणीय देवेंद्रजी तुम्ही मनापासून कौतुक करतो एक त्या ठिकाणी वामनराव महाराम सारखा एक पहिला आमदार शिवसेनेच्या ज्या सुनाकार ठाकरेंच्या याच्यातून जन्म लागलेल्या शिवसेनेचा आनंद दिग्यांच्या आमुशी मध्ये तयार झालेल्या त्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्यावर वेळ आली एकनाथ शिंदे यांचा पाठिंबा आपण भक्कम पर्यावरणाला देवेंद्र जी आणि त्याला जातीचं असावं लागतं आणि म्हणून मी मनापासून तुम्हाला आज देवेंद्रजीच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने देवेंद्रजी आपल्याला संबोधित करण्यासाठी आले तुमचं मनापासून कौतुक करतो आणि उद्या तेरा तारखेला आपण सगळ्यांनी अलयराव दालांची चुकण्या पक्षाची स्थित्यंतर झाली आहे अलयरावला लोक म्हणता हा तिकडून तुकडं चुकडून तिकडं आहे तुमचा तरी काय इतिहास आहे तुम्ही आहे तुम्ही शिवसेना तुम्ही खऱ्या आता खऱ्याला सोडलं तुम्ही आता वडील पक्ष धास्त आहे त्याच्या सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी त्यांना कारण विचारण्याची गरज आहे जयश्री त्यांनी खूप कारखान्यासाठी आंदोलनं केली त्यांच्या मनात त्यांच्या भावना अजूनही ज्वलंत आहे त्या सांगतात की कारखाना आग का मी बोलतापासून घ्या देवेंद्रजीला सांगा काय करायचं आणि मी तर जाहीर अशोक पवारला आव्हान करतो अरे तुमच्या आहे ना तुम्ही खरंच लोकांसाठी लढता ना खरंच कारखान्यासाठी लढता ना खरंच शेरुण तालुक्याच्या जनतेसाठी लढता ना या पकडा ना घेऊन आपण सर्व करू त्यावेळी आता बघू काय करायचं याला तर उमेदवार द्या मरल्या बघू पण कारखाना जर तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये चालू करायचा असेल एकच माणूस आहे की देवेंद्रजीच करू शकता म्हणून तुम्ही या कारण आपण पहिली अभिजित पाटील सरकार माणूस जिल्हा जिल्ह्यामध्ये साहेब आपण केले आहे म्हणून मला त्या बाकीच्यात जायचं नाही पण आपल्याला पाठीमागे भक्कम हा माणूस राज्यामध्ये फिरतो आहे घर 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 राज्य उभं करण्याची हिंमत या माणसामध्ये म्हणून मनापासून तुम्हाला या ठिकाणी आपण देवंद्रजीच दर्शन देवेंद्र दर्शन घ्यायचं मी सर्वांचं स्वागत करतो आपण दोन घोषणा द्यायच्या आणि कार्यक्रमाला त्या ठिकाणी नंतर कोण संबोधित करतील कार्यकर्ते सांगतील आज आवर्जून आपण सगळ्यांच्या हातवर करून त्या ठिकाणी घोषणा द्यायची आहे कारण इथं तुम्हाला शपथ आहे बाबूराव पाचरण्याची तुम्हाला शपथ आहे राम निघाची आपल्याला हा बदलायचा आहे आपण प्रकाश शेटला सुद्धा सांगणार आहे की याचं डोडव्या का बंद करून टाका कारण प्रकाश शेठनी त्याला खूप मदत केलेली आहे तो साहेबांचा नाही झाला तो पवार साहेबांचा नाही झाला आणि तो दादाचा नाही झाला तर कधी म्हणा अरे तुझ्या जर समोर नाहीत असेल तर एकदा एक समोर तुला दाखवतो मंगलदास बांधल काय हे करणंच गरजेचं आहे कारण आता वाघे मला खातून वाघे मला खात्याच्या परीकडे काय करणार आहे आता भाजप देवेंद्रजी आता काय व्हायची कारण काय व्हायचं नाही हो आणि म्हणून मला पासून पुढे सगळ्या सर्वांनाच आज शिवाजी माराच्या या गड्या चिन्हावरती तेरा तारखेला शिक्का मारा आणि पुन्हा एकदा आपला या ठिकाणी शिवाजी आला